विद्यार्थीकडे नाही माझ्या कीर्तना, गरीबाच्या कीर्तनाला म्हातारेच माणसं. मी गरीब माणूस आहे, साधा आवाज गिवाज बरा आहे बा. बाहेर गावामध्ये थोडी गर्दी याच्यापेक्षा जास्त असते. मी हात जोडतो तुम्हाला. आपल्या माणसाची किंमत आपल्याला नसते, आपला तो आपलाच असतो. तुम्ही सांगा, आता कुस्ती जर सुरू झाली बाबा, मागच्या जागी का महाराज? हे मागचे म्हणजे कसे असतं महाराज, मागचे माणसं लोक म्हणतात कीर्तनमध्ये कॉमेडी करा, थोडा थोडा विनोद केला तर काही हरकत नाही, पण कॉमेडी म्हणजे इथून नाही. अरे लोक बाया घोसाच्या आणि बगलात हात घालायचे, ते कोण महाराज येत असतील तर ते नर्तकी या हिशोबात बसतात. मी समीक्षक आहे, मी दिग्दर्शक, नाटकातून भरपूर पदं कमवलेले आहेत. तुम्ही जर सांगितलं की हे पटावरचा माणूस पट कसा आहे, काय आहे, कसं आहे, आणि अनेक दिग्गज लोकांशी माझा संपर्क आलेला आहे. त्यामुळे ज्याला जे करायचं त्याने खुशाल तमाशात काम करायला काही हरकत नाही. काही महिला मंडळ सुद्धा याच्यात असं फिरलं, उई, उई, अरे उड्या उड्या कशाला मारावं लागतं हो कीर्तनमध्ये? कीर्तन म्हणजे जे मी पहिले तुम्हाला ओव्या म्हणून दाखवल्या, तो नाथ महाराजांचा अभंग आहे. आता मर्यादेचा अभंग जर सांगितलं, पाने जो खाईल बैसून कथेशी, घडेल तयासी गोहत्या. गाय कापण्याचं पाप लागतं, पान खाऊन जर तुम्ही सगळत असला तर. हा अभंग तुकाराम महाराजांचा आहे. अनेक महाराजांचा अनेक विषय आपल्याला सांगता येईल. जयाची मने कथेचा कंटाळा होती त्या चांडाळा बहु जाच. ज्यांना कंटाळा आहे कीर्तनाचा त्या लोकांना काय सांगितलेलं आहे, होती त्या चांडाळ, चांडाळ म्हटलेलं आहे. काही चुकू राहिलं का आपलं? इथं बसले तेवढे फक्त बसेल राहा. विठ्ठल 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 विठ्ठल.